महाविकास आघाडी शिवसेनेची सीट न चालल्यामुळे आपला आपल्याला अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडले अठ्ठ्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी हजार कशाला म्हणतात आणि त्याला चौऱ्याण्णव म्हणजे आपण फक्त चौतीसशे मतांनी पडलो त्याच्यामुळे अजिबात हे नाही शांततेनं तुम्ही जा आणि आपण परत बसू काही चर्चा करू नका तिनंदाच शांततेनं जा आणि दोन दिवसात पुन्हा बसू याच्यात काही तुम्ही कमी लिहू नका मी तुम्हाला सांगतोय गेल्यावेळी सरकारना बासष्ट हजार आता अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडलेत ही तुमच्या बाकीला आणि तुम्हाला सांगतो आपण एकटे लढलो आहे थोडे आप आपल्यासोबत होते काँग्रेस राष्ट्रवादी असं नाही आहे की नाही सेना पण होती पण येथे कोण नव्हते हा एकटा लाडला आणि अजिबात तुम्ही चिंता करू नका तुम्ही शांतपणे घरी जा चला